घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांना आणखीन एक मोठा धक्का बसला असून पक्षाला SANGLI जिल्ह्यात खिंडार पडणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटात होणाऱ्या प्रवेशांनी ठाकरे गटाची चिंता वाढवली. शिवसेनेतील फुटीनंतर अनेक जण शिंदे गटात प्रवेश करू लागले असून ठाकरे गटाला लागलेली गळती थांबत नसल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत SANGLI जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह जिल्हाप्रमुख संजय विभूते, युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, मिरजेचे शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव आणि जिल्ह्यातील काही प्रमुख पदाधिकारी शिवसेना शिंदे गटात आज जाहीर प्रवेश करणार आहेत. विकासाची आणि खऱ्या शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय जिल्हाप्रमुख संजय विभूते आणि सर्व सहकारी पदाधिकारी यांनी घेतला असल्याचं समजतंय. Bureau report, seven star news.